आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष मुंबईच्या वतीने घाटकोपर येथील हिंदी स्कूलमध्ये बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख मेळावा आणि पदाधिकारी बैठक संपन्न झाली. या बैठकीत भाजप मुंबई अध्यक्ष तथा आमदार अमित साटम यांच्या मार्गदर्शनाचा कार्यकर्त्यांना लाभ झाला. त्यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाखाली आगामी निवडणुकांची रणनीती, संघटना बळकटीकरण आणि मतदारांशी थेट संवाद प्रस्थापित करण्यासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीदरम्यान कार्यकर्त्यांनी भ्रष्टाचाराच्या रावणाचे दहन करून पारदर्शक, जबाबदार आणि विकासाभिमुख मुंबई घडवण्याचा संकल्प व्यक्त केला. तसेच मुंबईकरांचा आवाज बनून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करण्याचा आणि महायुतीचे शासन पुन्हा प्रस्थापित करण्याचा निर्धार सर्वांनी एकमताने व्यक्त केला. या प्रसंगी आमदार पराग शहा यांच्यासह जिल्हाध्यक्ष दीपक दळवी, जिल्हा महामंत्री भावेश भानुशाली, लाल यादव, जिल्हा उपाध्यक्ष विकास कामत, रवी पूज, माजी नगरसेवक भालचंद्र शिरसाट, प्रवीण छेडा, बिंदू त्रिवेदी, रितू तावडे, फाल्गुनी दवे, मंडळ अध्यक्ष विशाल पूज, रचित त्रिवेदी, अर्पिता शेलार तसेच सर्व वॉर्ड अध्यक्ष, महामंत्री, आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. बैठक घाटकोपर पूर्वमधून नव्या उत्साहाचा, संघटनेच्या एकात्मतेचा आणि विजयाचा शंखनाद ठरली.